भाजपची भंडाऱ्यामध्ये नगरपालिका निवडणुकीसाठी एकला चलोरेची भूमिका. भाजपकडून भंडारा नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून मधुरा मदनकर यांना घोषित. भाजपचे निवडणूक प्रचार प्रमुख म्हणून आमदार परिणय फुके यांच्यावर जबाबदारी. भंडाऱ्यामध्ये ठाकरेंची शिवसेना स्वबळावर लढण्याच्या तयारीत. अन्य पक्षांचं सहकार्य मिळालं नाही तर स्वबळावर लढण्याची तयारी, ठाकरेंच्या शिवसेनेचे भंडारा संपर्क प्रमुख प्रदीप खोपडे यांची माहिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ओबीसींना कमी आरक्षण मिळाल्याचा राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा दावा. निवडणूक आयोगानं याचा फेरविचार करावा, अन्यथा ओबीसी महासंघ न्यायालयामध्ये जाणार, बबनराव तायवाडे यांची माहिती. विजयाचे ढोल बिहारमध्ये वाजले, कानठळ्या मात्र मुंबईत बसल्या. सामना अग्रलेखावर भाजप माध्यम प्रमुख नवनाथ बन यांची प्रतिक्रिया. बिहार तो झाकी है, मुंबई अभी बाकी है. महाराष्ट्रातही जनता धडा शिकवायला सज्ज, बन यांचा टोला. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी प्रमुख नेते आणि मुंबई अध्यक्ष उपाध्यक्ष यांची बोलावली बैठक. बैठकीमध्ये वोट चोरी मुद्द्याला धरून बिहार निवडणूक आणि नंतर महाराष्ट्रामधल्या महत्त्वाच्या निवडणुकांबाबतही चर्चा. बुलढाण्यामध्ये महायुती होईल असं वाटत नाही, आमदार संजय गायकवाड यांचं सूचक विधान. बुलढाण्यामध्ये महायुतीची शक्यता धूसर, दुसरीकडे मविआत मात्र एकी. बुलढाण्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये Congress आणि वंचितची युती जाहीर. मविआ कायम ठेवत Congress आणि वंचितची युती. धाराशिव भूमपरंड्यामध्ये महायुती म्हणूनच लढणार, कोणताही वाद नाही. शिंदेच्या शिवसेनेचे निरीक्षक राजन साळवी यांना विश्वास. दोन दिवसात चित्र स्पष्ट होईल, राजन साळवींची माहिती. सध्या भूमपरांड्यामध्ये शिवसेनेचे तानाजी सावंत विरुद्ध सर्वपक्षीय असं चित्र. धाराशिवमध्ये महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष पदाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती. धाराशिव कळंब मुरुम नगर परिषदेमध्ये अध्यक्षपदाचा उमेदवार ठाकरे सेनेचा असल्याची माहिती. तर तुळजापूर आणि नळदुर्ग नगर परिषद Congress ला. पूर्व विदर्भामधल्या छप्पन्न नगरपंचायती नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी शिवसेनेनं तेराशे एबी फॉर्म दिलेत. त्यामुळे भाजपची वाट न पाहता शिवसेना विदर्भामध्ये स्वबळाच्या तयारीमध्ये असल्याची चर्चा. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये युती होणार की नाही याबाबत संभ्रम कायम. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून तेरापैकी पाच नगराध्यक्षांची घोषणा, तर भाजपनं प्रस्ताव दिला तर विचार करू, आमदार प्रताप पाटील चिखलीकरांचं वक्तव्य. यवतमाळ नगरपालिका निवडणूक महाविकास आघाडीत लढणार, नगराध्यक्षपदाचा उमेदवार Congress चा राहणार, तर Congress च्या उमेदवाराला तिन्ही पक्षांचा पाठिंबा. मंत्री भरत गोगावले यांनी श्रीफळ वाढवून केला महाड नगरपालिका प्रचाराचा शुभारंभ. वेगळ्या पक्षामध्ये जाऊन त्यांना विजयाची खात्री आहे, त्यांना जनता दाखवून देईल, गोगावले यांचा स्नेहल जगताप यांना इशारा. केंद्रात आणि राज्यात महायुती आहे पण महाडमध्ये नाही, मंत्री भरत गोगावले यांनी व्यक्त केली खंत. गोगावलेंकडून महाड नगरपालिका निवडणुकीमध्ये विजयाचा विश्वास.
सावंतवाडी नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदासाठी शिंदे शिवसेनेकडून महिला जिल्हाप्रमुख नीता सावंत काविटकर यांना उमेदवारी जाहीर. तर युती झाल्यास काही अर्ज मागे घ्यावे लागतील याची कल्पना उमेदवारांना दिल्याचं केसरकरांनी केलं स्पष्ट. सिंधुदुर्गमधल्या कणकवली नगरपंचायतमध्ये भाजपकडून आज माजी नगराध्यक्ष समीर नलावडे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करणार. नावांची यादी घोषित झाली नसली तरीही प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या सूचनेनुसार अर्ज दाखल करणार. बीडमध्ये दिवंगत विनायक मेटेंची शिवसंग्राम संघटना देखील नगरपालिकेच्या रिंगणामध्ये. बीड नगर परिषदेसह अंबाजोगाई आणि परळी नगरपालिकेसाठी शिवसंग्राम महायुतीच्या माध्यमातून उमेदवारी देण्याची शक्यता. भंडारा नगराध्यक्षपदासाठी Congress आणि भाजपच्या उमेदवारांची घोषणा. Congress कडून जयश्री बोरकर यांच्या नावाची घोषणा, तर भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी मधुरा मदनकर यांच्या नावाची घोषणा. धामणगाव रेल्वेमध्ये भाजप आमदार प्रताप अडसरच्या यांच्या बहिणीला नगराध्यक्षपदाची उमेदवारी. डॉक्टर अर्चना अडसर रोठे यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. अकोल्यामध्ये महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास झुंबड उडण्याची शक्यता. हिवरखेड आणि बाळापूर नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी अद्याप एकही अर्ज नाही. तेल्हारा आणि अकोटमध्ये नगराध्यक्ष पदासाठी एकही अर्ज नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये उमेदवारांची धांदल. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उद्यापर्यंतचीच मुदत. दोन दिवस उरल्यामुळे उमेदवारांसाठी युद्धाचा प्रसंग.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.